आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राज्यकर्त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या वाढू लागल्यात. दररोज सात ते आठ शेतकरी कर्जाला कंटाळून आत्महत्या करत आहेत. शेतकऱ्यांच्या वेदना आंधळ्या व बहिऱ्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आजपासून माळसोन्ना येथून पदयात्रेला सुरुवात झाली आहे. उद्या महाराष्ट्र दिनी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत ही पदयात्रा धडकेल. परभणी जिल्ह्यातल्या माळसोन्ना इथं पंधरा दिवसापूर्वी कर्जास कंटाळून सचिन जाधव आणि त्यांच्या सात महिन्याच्या गर्भवती असलेल्या पत्नीनं एका दिवशी आत्महत्या केली. जावयानं आत्महत्या केल्यानं विधवा मुलीचं कसं पालनपोषण करायचं या विवंचनेत याच गावातील भगवान टाकळे या शेतकऱ्याने देखील आत्महत्या केली. यासारख्या दररोज वेगवेगळ्या आत्महत्या महाराष्ट्रात घडू लागल्या आहेत. आज दुपारी माळसोन्ना येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी सचिन जाधव यांच्या प्रतिमेला अभिवादन करून या आक्रोश यात्रेला सुरुवात करण्यात आली. आज सावळा इथं मुक्काम करण्यात आला. उद्या सकाळी सात वाजता सावळा येथून या पदयात्रेला सुरुवात होऊन परभणी कृषी विद्यापीठ मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर ही पदयात्रा पोहोचणार आहे. या पदयात्रेत दामू इंगोले, किशोर ढगे, प्रकाश पोपळे, अजित पवार, सचिन शिंदे, कृष्णा साबळे, माऊली मुळे, बाळासाहेब पाटील, विक्रम पाटील यांच्यासह पदाधिकारी व परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. जिंतूर तालुक्यातल्या बोर्डी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये वाद झाला असून काही जणांनी जातीयवाचक शिवीगाळ केली आहे. या प्रकरणी जिंतूर पोलिसात ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विशेष म्हणजे परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या मूळ गावातच हा प्रकार घडल्यानं जिल्ह्यात चर्चेला उधाण आलंय. एकोणतीस एप्रिल रोजी बोर्डी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येत होती. जयंतीबाबत पोलीस प्रशासनाकडून रितसर परवानगी घेऊन गावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी साडेसात वाजच्या सुमाराला शांततेत मिरवणूक सुरू असताना यशवंत कदम यांच्या किराणा दुकानासमोर ही मिरवणूक आली असता नामदेव उर्फ बाळू शिवाजी कदम, दीपक नारायण कदम, शामराव कदम सर्व राहणार बोर्डे यांनी संगनमत करून जयंतीमध्ये येऊन चालू असलेलं गाणं बंद करा म्हणून वाद घातला. यावेळी संघर्ष प्रभाकर सरकटे हे मध्यस्थी करण्यासाठी गेले असता त्यांना जातीयवाचक शिवीगाळ करून धक्काबुक्की करण्यात आली. जर पुन्हा गाणे लावशील तर तुला जीवे मारून टाकू अशी धमकी देखील त्यांनी दिली. त्यावेळी नागेश सरकटे, प्रभाकर सरकटे, गौतम सरकटे, बंडू दांडगे, माया संघर्ष सरकटे, प्रजापती जाधव, अमोल सरकटे, राजरत्न भारशंकर व इतर लोकांनी हे भांडवून सोडवलं. या प्रकरणी संघर्ष सरकटे यांनी जिंतूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
परभणी इथं जगज्ज्योती गुरु एको रामाराध्य आणि क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या आठशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तीस एप्रिल रोजी शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीनं शहरातल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील मैदानात अभिवादन आणि ध्वजवंदन सोहळा संपन्न झाला. या अभिवादन व ध्वजवंदन कार्यक्रमाच्या सुरुवातीला ध्वजारोहण करून महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, तलाठी रवी काळे, शिवा संघटनेचे राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, माजी नगरसेवक सचिन देशमुख, शिवलिंग खापरे, किरण सोनटक्के, अरुण पेडगावकर, मारुती हुलसुरे, बंडू पातलिंग, वसंत निलंगे, पंडित बरदाळे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. तसंच शहरातल्या उघडा महादेव परिसरातील महात्मा बसवेश्वर चौक इथंही अभिवादन सोहळा संपन्न झाला. या ठिकाणी सुद्धा समाजबांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
उद्या एक मे रोजी परभणी इथं प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलावर सकाळी महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात येणार आहे. या ध्वजारोहण सोहळ्याच्या तयारीची रंगीत तालीम आज घेण्यात आली. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी व इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही रंगीत तालीम घेण्यात आली. त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयात होणाऱ्या ध्वजारोहणाची देखील रंगीत तालीम घेण्यात आली आहे. परभणी शहर व तालुक्यातील लोकसंख्या व भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता नागरिक व अधिकारी कर्मचारी यांना होणारा त्रास लक्षात घेता परभणी तहसील कार्यालयाचं विभाजन करून परभणी शहर व परभणी ग्रामीण असं विभाजन करण्यात यावं अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून केली आहे. परभणी शहर महानगरपालिका क्षेत्र व परभणी ग्रामीण तालुका असा मोठा कारभार तहसील कार्यालय परभणी यांना सांभाळावा लागतो. शासनानं महापालिका क्षेत्रामध्ये अप्पर तहसील कार्यालय स्थापन करण्याबाबतचं धोरण स्वीकारलेलं आहे. तर परभणी तहसील कार्यालयाअंतर्गत परभणी शहरासह तालुक्यातल्या एकशे तेवीस गावं येतात, तर जवळपास बारा लाख लोकसंख्या तहसील कार्यालयाशी संबंधित आहे. प्रोटोकॉल, नैसर्गिक आपत्ती, विद्यार्थी व इतरांची प्रमाणपत्र, निवडणुका, निराधार योजना, बैठका या कारणांमुळे तहसीलदार व त्यांचे कर्मचारी सतत व्यस्त असतात. शासकीय कामं करत सुमारे बारा लाख लोकसंख्येला पुरेसा वेळ देता येत नसल्यानं कर्मचारी व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यासाठी परभणी शहरासाठी व ग्रामीण भागासाठी असे दोन तहसील कार्यालय करणं आवश्यक असल्याचं आमदार विटेकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे कळविले.
परभणीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई करत अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्या आरोपीला कारसह ताब्यात घेतलंय. यामध्ये साडेचार लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून आकाश भगवान वानरे हा पांढरी गावात महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेला अवैध गुटखा वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या पथकानं पांढरी इथं छापा टाकला. आरोपी हा त्याची स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच सेहेचाळीस झेड शहात्तर शून्य तीन मध्ये महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेला अवैध गुटखा वाहतूक करताना आढळून आला. त्याच्या ताब्यातून कार आणि गुटखा, राजनिवास कंपनीचा गुटखा, तंबाखू, प्रीमियम झेड एल जाफरानी जर्दा, केसरयुक्त गोवा असा एकूण चार लाख चोवीस हजार नऊशे दोन रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्याला ताडकळस पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं आहे. घरासमोरील अंगणात झोपलेल्या एका इसमाच्या खिशातील मोबाईल चोरून फोनपे खात्यातील एकावन्न हजार नऊशे सतरा रुपये व सोळा हजार रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण सदुसष्ट हजार नऊशे सोळा रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याप्रकरणी चारठाणा पोलिसात एका अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सेलू तालुक्यातल्या राव्हा इथं शेख मुसा हे सत्तावीस एप्रिल रोजी घरासमोरील अंगणात झोपले होते. या संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या खिशातील सोळा हजार रुपये किमतीचा मोबाईल चोरला आणि मोबाईल फोनपे खात्यातील एकावन्न हजार नऊशे सतरा रुपये परस्पर काढून घेतले. शेख मुसा यांचे पोस्ट व बँक ऑफ इंडिया या शाखेत खातं होतं. त्यांनी सदर बँकेत जाऊन चौकशी केल्यानंतर मोबाईल फोनपेवरून पैसे चोरी गेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी शेख मुसा यांनी चारठाणा पोलिसात फिर्याद दिली आहे. परभणीच्या Homeopathic Academy of Research and Charity संस्थेच्या वतीनं आज अक्षय तृतीयेच्या निमित्तानं जिंतूर तालुक्यातल्या पिंपरी रोहिला येथील नीता रामेश्वर खोलासे या निराधार विधवा ताईला उदरनिर्वाहासाठी शेळी आणि दोन करडू भेट दिलेत. तसंच एक महिना पुरेल इतकं जीवनावश्यक किराणा साहित्य, साडीचोळी, कपडे व ब्लँकेट, चादर आदी साहित्य भेट दिलं. याप्रसंगी एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, प्रकाश डुबे, अशोक शिंपले, श्यामू पटेल, आनंद गलांडे, माऊली गाजरे, विठ्ठल ढोकर, गंगाधर सौदागर, रेखा गलांडे व गावातील नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष तथा सामाजिक न्याय विभागाचे प्रभारी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांना University of टोलोसा मेक्सिको मार्फत डॉक्टरेट पदवी सत्तावीस एप्रिल रोजी प्रदान करण्यात आली. याबद्दल संबोधी विद्यालयात आज तीस एप्रिल रोजी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भगवान जगताप, शेषराव जल्लारे, अमोल भालेराव, शशिकांत हत्तीअंबिरे, अविनाश मालसमिंदर, नवनाथ जाधव, भगवान मानकर, ज्ञानेश्वर हरकळ, दिलीप पाटील, बाबासाहेब भराडे, रामप्रसाद घुगे, बद्रीनाथ घुले, बालाजी भुसारे, पाराजी गिरी आदींची उपस्थिती होती. महात्मा बसवेश्वर आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी आणि उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. जिंतूर जालना महामार्गावरील खडकापाटीजवळील एका धाब्यासमोर जालना जिल्ह्यातील दहीपळ खंदारे येथील चौतीस वर्षीय युवक आपल्या बालकाला पाहण्यासाठी जाम बुद्रुक येथील भागुनाईक तांडा इथं येत असताना त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी सातच्या सुमाराला जोराची धडक दिली. दरम्यान अपघातात जख गंभीररित्या जखमी झालेल्या युवकाचं परभणी येथील रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान निधन झाल्याची माहिती मिळते. आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर श्री लक्ष्मी नरसिंह शुगर आमडापूरचा आमदार डॉक्टर राहुल पाटील हे आता महत्त्वाचा भाग झाले आहेत. आज नरसिंहाच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ताकद देण्यासाठी आमदार राहुल पाटील यांनी पुढाकार घेतला आहे. या माध्यमातून उत्तम कारखाना प्रशासनाचं सर्वोत्तम उदाहरण महाराष्ट्रापुढे ठेवू अशी प्रतिक्रिया आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. यावेळी वेदप्रकाश पाटील यांनी दिलेल्या शेतकरी हिताच्या संस्काराचं स्मरण करतोय, त्यांनी दिलेल्या संस्कार वाटेवरच चालत राहण्याचा हा निर्धार आहे असं आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले. तर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी कारखाना परिसराची पाहणी केली आणि तसंच सपत्नीक व सहपरिवार विधिवत पूजा देखील केली. सेलू तालुक्यातल्या वाकी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाला काँग्रेसचे सरचिटणीस मिलिंद सावंत, डॉक्टर संजय रोडगे, अशोक आंबोरे, अशोक नाईक नवरे, शिवाजी नाईक नवरे, परमेश्वर कटारे, काशीनाथ वाघमारे, सिद्धार्थ वाघमारे, सुनील शिंदे, अर्जुन अवचार, आकाश अवचार, अभय अवचार आदींची उपस्थिती होती. आज परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी आयोजित छत्रपती शिवफुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीकडून महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करून महात्मा बसवेश्वर चौक कारेगाव रोड इथं जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी काँग्रेसच्या छत्रपती शिवफुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीनं बसवांना यांना समतेचं प्रतीक, सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते म्हणून व बसवांनाच्या विचारांना अनुसरून काँग्रेसचे सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये एकता आणि समतेचा संदेश दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष युवक जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, प्रवक्ते सुहास पंडित, युवक प्रदेश सरचिटणीस वैजनाथ देवकते, सेवादल शहर अध्यक्ष शजी अहमद खान, दिगंबर खरवडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्तानं परभणी शहर महानगरपालिकेमध्ये सकाळी अकरा वाजता त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपायुक्त बबन तडवी, प्रदीप जगताप, प्रभाकर काळदाते, विकास रत्नपारखे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवाजी सरनाईक, राजकुमार जाधव, भगवान यादव, रामेश्वर कुलकर्णी, मंजूर अहसान, विजयकुमार डंबाळे, राजेभाऊ मोरे, सुधाकर किंगरे, आनंद कोळशिकवार, प्रल्हाद देशमाने, प्रल्हाद समिंद्रे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये महात्मा बसवेश्वर व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती प्राणीशास्त्र विभाग विभागाकडून साजरी करण्यात आली. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून औंढा नागनाथ महाविद्यालयाचे डॉक्टर सुरेश शेळके, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे, गुणवत्ता हमी कक्षाचे doctor Santosh Nakade, doctor R P Deshpande आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय, एकविध खेळ संघटना व शारीरिक शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं विविध क्रीडा प्रकार प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन नुकतंच संपन्न झालं. प्रत्येक क्रीडा प्रकारातील आयोजकांनी आणि खेळाडूंनी यामध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला. या शिबिराला मोठ्या संख्येनं खेळाडू उपस्थित होते. हे प्रशिक्षण संध्याकाळी पाच ते सात या वेळामध्ये जिल्हा क्रीडा संकुल, श्री शिवाजी महाविद्यालय व सिटी क्लब इथं सुरू करण्यात आलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.